हा नमस्कार, बोला.
नमस्कार. हा दादा, जे सकाळी तुम्ही समजा आज एक तुम आपल्या गावामध्ये समजा तुमच्या गेवराई पायगावमध्ये जे आंदोलन केलं दफड्यावरून, एक जनजागृती कर्जमाफीसाठी केलेली आहे.
हम्म.
जसं दादा त्याच्या माध्यमातून नेमकं तुमचं काय आव्हान राहील शेतकरी बांधवांना, कारण की आता जे अजित पवारांनी विधान केलेलं आहे की समज
नाही नाही नाही, ही जनजागृती कर्जमाफीची साठी नाहीये. ही जनजागृती जी आहे शेतकऱ्यांना हुशार होण्यासाठीची आहे.
हो हो हो
कारण की एक वर्ष दोन वर्षापूर्वीच इलेक्शनमध्ये आम्ही कर्जमाफी करू, सातबारा कोरा करू, अशा एक ना अनेक घोषणा अजित पवारांनी दिल्या, मुख्यमंत्र्यांनी स्वतः फडणवीस साहेबांनी दिल्या.
हो स्वतः हो हो
आणि आता कर्ज माफ करायची वेळ आली तर कर्ज भरून टाका म्हणे. लाज वाटत नाही या लोकांना असं बोलायला.
हो दादा, आणि एकतीस मार्च एकतीस मार्च पर्यंत त्यांनी सांगितलं रिटर्न करा म्हणून, कर्जमाफी तर विसरूनच जा म्हणते.
हम्म. तेच ना तेच ना, यांच्या बापाची जागीर आहे ना, यांचा पगार वाढवून घ्यायचा आणि शेतकऱ्यांना कर्ज भरायला लावायचे.
हो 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 आता
शेतकऱ्यांसाठी काही करायचं नाही. शासकीय यंत्रणा इलेक्शनसाठी वापरायच्या, पूर्ण सरकार इलेक्शनसाठी वापरून घ्यायचं आणि स्वतःच्या पगार वाढवण्यासाठी जोर लावायचा.
हो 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 हो
शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही, म्हणजे असे खोटे आश्वासनं देणार नाही, खोटे भाषणं करणार नाही ना. हे यांचा गुंडा राज चाललाय.
हो
सत्तेवर बसण्यासाठी काही पण खोटं बोलायचं, कोणाला पण दादागिरी दाखवून घोडे लावून काम करून घ्यायचं, हे लोकशाहीमध्ये जमत नाही ना.
स्वतः हो स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं होतं दादा की प्रचारार्थ आता विधानसभेच्या वेळेस त्यांनी सांगितलं होतं, सरकार बनल्याच्या नंतर सर्वात मोठा निर्णय हाच घेऊ म्हणे आणि शेतकऱ्यांना
नाही नाही, हा मुख्यमंत्री एक नंबरचा बोलबच्चन मुख्यमंत्री आहे दादा, तुम्हाला सांगतो मी. हा नुसतं भाषणं करतो, अभ्यास करतो आणि एकही काम करत नाही हा मुख्यमंत्री. आणि सगळ्यात जास्त वाटोळं कोणाचं केलं असेल या मुख्यमंत्र्यांनी तर शेतकऱ्याचं केलं.
कर्ज हो नक्कीच नक्कीच.
मला सांगा तुम्ही, आज मार्केटमध्ये तरुणांना नोकरी नाहीये, बरोबर?
हो नंबर एक.
धंदा टाकायला गेलं, धंदा एखादा चालत नाहीये, शेतकरी पण खुश नाहीये.
हो हो
मग खुश कोण आहे? तीनशे बहात्तर लोक ज्यांच्याकडे तेहतीस टक्के प्रॉपर्टी आहे देशाची, तेच खुश आहे.
हो हो आणि आता
मग हे ऍक्टर लोक खुश आहे, हे परत क्रिकेटर लोक खुश आहे, एवढेच खुश आहे. हे ऍक्टर लोक गुटखा खा म्हणताय, क्रिकेटर लोक जुगार खेळा म्हणताय, याच्यावर बंदी नाही.
सर्व खुश आहे. हो
म्हणजे गावात मग पत्ते खेळत होतं तेव्हा पोलीस कारवाई करायची, तर हे ऑनलाईन पत्ते खेळायला परवानगी दिली.
हो हो
मग कशी दिली? ह्या ऑनलाईन पत्ते खेळायला ह्या हिरो लोकांकडनं, ऍक्टर लोकांकडनं, क्रिकेटरकडनं हे टॅक्स वसूल करताय.
हो ना हो नक्कीच नक्कीच दादा. आणि आता
याच्यात शेतकऱ्याचे पोरं बरबाद होत आहे.
तुमचा एक व्हिडिओ मी फेसबुकला पण बघितला, आता सकाळीच अपलोड केला तुम्ही, ते पण सांगितलं की गरीब लोकांची यांनी काय चोवीस पर्सेंटने वाढ केली त्याच्यामध्ये एक लाखाला.
नाही नाही नाही, यांनी यांचा पगार वाढवलाय दादा.
हो ना हो ना
नुसता पगार नाही वाढवला, मागच्या दोन वर्षापासून तो लागू केला.
हो हो
म्हणजे यांची पेन्शन पण वाढवली, भत्ता पण वाढवला, पगार पण वाढवला. आणि आपल्याला औरंगजेबाची कबर काढा म्हणताय, ते रायगडावरचं कुत्रं काढा म्हणताय, परत ते त्या कामराला कामरा आम्हाला बोललं म्हणताय. आणि शेतकरीचे पोरं आपलं, आपण आरक्षणासाठी आंदोलन केले, आरक्षण आपल्यासाठी महत्वाचं होतं. आणि जातीवाद हा दुसराच झाला ना, आपला वापर दुसऱ्याच ठिकाणी यांनी करून घेतला.
हो नक्कीच
आणि आता आपले आश्वासनं पूर्ण करण्याची वेळ आली तर आता म्हणते कर्ज यांच्या बापाची जागीर आहे का?
खरं तर
हे खोटं बोलतात.
दादा, एकंदरीत राज्यातील शेतकऱ्यांना तुम्ही काय आवाहन करू शकता या तुमच्या माध्यमातून जे कर्जबाजारी खरोखर, कारण की शेतकऱ्याचे मी बघितले पर्सनली खूप म्हणजे शेतकरी आता डिप्रेशनमध्ये, जे खरोखर कर्जबाजारी ज्यांच्यावरती कर्ज आहे त्यांनी का आशा धरली होती की शासन काही ना काही कर्ज आपलं माफ करेल अशा हिशोबाने त्यांनी.
शासनानं कर्जमाफी नाही केली ठीक आहे, पण शासनानं आपल्या पिकाला तर भाव द्यायला पाहिजे होता ना.
हो हो हो.
शासनानं पिकाला भाव द्यायला पाहिजे होता. कापसाला काय भाव होता यावर्षी, मक्काला काय भाव होता?
सात हजाराच्या. हो हो हो.
यांच्या पगारी वाढवायला यांच्याकडे पैसे आहे, आणि यांना सभा घ्यायला पैसे, यांचे कार्यक्रम दौरे घ्यायला ताफा यांच्याकडे आहे.
हो हो शेतकरी.
यांच्या ताफ्यात चार दोन गाड्या कमी पडल्या की हे अधिकाऱ्यांना लावणार.
हो हो नक्कीच नक्कीच.
आणि शेतकरी या देशाचं भवितव्य आहे. शेतकरी या देशामध्ये शेतकऱ्याशिवाय हा देश चालू शकत नाही.
हो हो.
जगाचा पोशिंदा शेतकरी आहे आणि शेतकऱ्याला हे लोक आता शिकवणार आहे का कर्ज भरा आणि असं करा? मग कशाला घोषणा केली ती, मरायला घोषणा केली ती का इलेक्शन मध्ये सात बारा कोरा करू म्हणून?
खूप. खरं तर दादा तुमच्यासारखं नेतृत्व गावचा सरपंच नसून तुमच्या आवाज की एक तर विधानसभेत नाही तर थेट संसदेत पाहिजेत, पण आपल्यांनीच गद्दारी केली दादा काही नाही की आता ते.
नाही ठीक आहे ना, आता आपली चुकी झाली राव. आपला एखादा माणूस जर तिथं गेला असताना दादा तुम्हाला सांगतो, इकडं ओरडून काही फायदा नाही हो.
हो हो नक्कीच.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेले तिकडं, देशाच्या संविधानात नाविलाजानं पूर्ण देशाला त्यांचं ऐकावं लागलं.
इकडे नाही. हो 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 हो.
इकडं ओरडून काय फायदा आहे? दहा मीडिया तुमच्या बोकंडी घेऊन बसून काय फायदा आहे? तिथं संविधानात तिथं जा ना, त्या सभागृहात तुम्ही बोला ना तुमच्या भावना, पूर्ण महाराष्ट्राला ऐकावं लागतं ना नाविलाजानं.
आवाज दाबून टाक. हो हो हो.
त्यांची लायकी नाही, ज्यांना वाचता येत नाही ते कागदावर लिहून तिथं वाचताय ना.
हो हो. त्यांना वाचता पण येत नाही.
तिथं आपल्यासारखी आपल्या शेतकऱ्यांच्या भावना मांडणारे लोक पाहिजे होते की नाही? पण जाऊ दे आता, ते चुकी झाली, त्याला काय पर्याय नाही.
ते आपल्यानेच गद्दारी केली दादा, ते मागचा विषय झाला. परंतु आता जे लेटेस्ट मध्ये चालू आहे याच्यावरती शासनाने थोडी दखल अंदाजी घ्यायला पाहिजे, कारण की
शासन घेणार नाही दखल, हे भामट्याचं शासन आहे.
हो.
ते मुख्यमंत्री दोन्ही तिन्ही मुख्यमंत्री सारखे झाले, एकमेकांच्या आडी लपते. ते अजित पवार म्हणते की कर्जमाफीला आता होणार नाही म्हणते, कर्ज भरून टाका म्हणते.
मी
आणि ते फडणवीस काय म्हणतं? ते फडणवीस म्हणते अजित पवारांनी घेतलेली भूमिका ही सरकार.
योग्य.
पवारचं तर काय बोलावं राव, तो हे तर कसं नेता करतात तिकडचे लोक मला कळतच नाही. एवढे कसे आमदार निवडून दिले त्या अजित पवारचे?
हो.
त्याच्याकडे कौशल्यच नाही काही, त्याला काही समजतच नाही.
नाही. हो.
आणि शेतकऱ्याला कर्ज भरू, अरे शेतकरी आहे म्हणून तुम्ही जिवंत आहे. शेतकरी टॅक्स भरताय, औषधावर टॅक्स आहे, बी बियाण्यावर टॅक्स आहे, खतावर टॅक्स आहे, सगळ्या गोष्टीवर शेतकऱ्याच्या तुम्ही टॅक्स लावताय, शेतकरी कर भरताय, पेट्रोलचा एवढा भाव वाढवून दिला तुम्ही.
हो हो.
दैनंदिन जीवनातील गोष्टी जे शेतकऱ्यांकडनं पिकतात त्याला तुम्ही भाव द्यायना, आणि जे शेतकऱ्याला विकत घ्यायचंय त्याला भरमसाठ तुम्ही भाव वाढवून दिले, आणि परत आम्हाला वर थोबाड करून सांगता का कर्ज भरा म्हणून?
हो का घोषणा तर सर्वांच्या होऊ लागल्या दादा, परंतु अंमलबजावणी मात्र
काहीच नाही, काहीच नाही. हे लोक पण आपले झाले, लोकांना कसं आता समजून सांगावं राव? एवढं पोटतिडकीनं सांगत होतो आपण की नाही हे लोक असेच आहे, पण लोक पण ऐकत नाही ना.
ब खूप मेहनत.
हजार दोन हजार ते लाडक्या बहिणीला दिले.
हो हो.
आता लाडक्या बहिणीला दोन हजार दिले, मला योगेश भाऊ सांगा तुम्ही, आणि आपल्या त्या शाळेत पोरांना शिक्षण व्यवस्थित नाही, काय खायचे का ते दोन हजार रुपये?
हो. दोन हजार रुपये कशात पुरत नाही.
जिल्हा परिषद शाळेला बोर्ड नाही, आता उन्हाचे पत्र तापू राहिले, स्लॅब नाही, पत्र तापते त्याला त्याला परत फॅन पण नाही.
हो.
उन्हामध्ये गरिबाचे पोरं शिकताय, तर श्रीमंताचे पोरं असता का शाळेत?
कोणतेच दादा.
मग याच्याकडे लक्ष नाही, शिक्षण व्यवस्थेकडे लक्ष नाही, आरोग्य व्यवस्था व्यवस्थित नाही. मला सांगा, काल परवा आमच्या त्या फुलंब्री तालुक्यामध्ये शेवता गावामध्ये एक डेड बॉडी काढली शेतकऱ्याची, तर घाटीमध्ये नेलं तर घाटीवाले त्याचं पीएम करा ना, हे म्हणतात तिकडच्या हद्दीत जा आणि ते म्हणतात तिकडच्या हद्दीत जा.
हो. हो.
आणि आमदार तिथलं काय म्हणते की हे घाटीचा प्रॉब्लेमच आहे म्हणे.
डॉक्टर.
आता याच्यावर बोलणार कोण आहे?
हे
घाटी तुमची व्यवस्थित नाहीये, शिक्षण तुमचं व्यवस्थित नाही. आमच्या तिकडचा एक सभापती आहे, त्याचं गाव ढोंगाला लागून त्याचा रस्ता आहे, पंधरा वीस वर्ष झाले, कमरा एवढ्याले खड्डे पडले योगेश भाऊ, तो बघायला तयार नाही.
हो.
आणि तो आमदारकीचे स्वप्न बघतोय. आणि मग रस्ते तुम्ही करत नाहीये, तुम्ही घाटी व्यवस्थित करत नाहीये, तुम्ही शिक्षण व्यवस्था व्यवस्थित करत नाही, तुमचे का बाराशे दोन हजार चाटायचे का आम्ही?
हे फक्त आशा लावून शेतकऱ्यांना सत्तेत सत्तेत बसण्यासाठी यांनी फक्त एक आशा दिलेली होती दादा.
नाही ना, मार खातील हे. यांनी जर असं जास्त दिवस केलं ना, सोडणार नाही यांना लोक.
हो, गुंडा.
शेतकरी का तुम्हाला साधा वाटतं काय?
शेतकरी खरंच शेतकऱ्यांची एकदम धीरज दादा, त्याच्यामुळे.
मग काळ्या मातीत पाणी नसताना घाम गाळून पिकवतो तो शेतकरी, यांना आज ना तुमच्या पुढे बसणार नाही योगेश भाऊ, थांबा थोडे दिवस तुम्ही.
हो. हो नक्की दादा. आणि असे एक तुमच्यासारखेच नेतृत्व आहे दादा, तुम्हीच एक म्हणजे आज तुम्ही असो किंवा
अरे नेतृत्व कशाचं, मला लाज वाटते नेतृत्व म्हणायला. आता माझ्या गावात जवळपास दीड कोटी शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं आहे आता, पीक कर्ज.
तरी देखील.
आता ते पीक कर्ज कसं घेतलंय की कर्जमाफी होणार आहे.
हो ना, नक्की.
शेतकऱ्यांनी पोरांच्यासाठी सायकली घेतल्या, कोणी कोणाचे स्वप्न गाड्या घेतल्या, थोडं दोन दोन व्हीलर टू व्हीलर, कोणी शेतीसाठी काही थोडंसं काम केलं, कोणी घराचं काम केलं.
हो.
आणि हे म्हणते आता कर्जमाफी होणार नाही.
कर्ज भरा म्हणते, कर्जमाफी विसरून जा म्हणते, कर्ज भरा म्हणते, असं असं यांची भूमिका आता.
काय बोलावं आता, तर शिव्या देऊ वाटतंय त्या अजित पवारला. किती नालायक माणूस आहे तो राव.
<chuckles>
आज गावात प्यायला पाणी नाही माझ्या, माहितीये का, अजून सुद्धा एवढे आंदोलन करून.
हो ना. बघितलं ना दादा.
एखाद्या अधिकाऱ्याच्या कानफड फोडलं तर मग गुन्हे दाखल करता आपल्यावर.
तुम तुम.
आता नेमकं निवेदन देऊन पण ऐकत नाही.
तर मंडळी, अशा पद्धतीनं एक ऑडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो आहे. मंगेश साबळे यांचा तो आवाज असल्याचं सांगितलं जात आहे. आम्ही मात्र या आवाजाची पुष्टी करत नाही. तर मंगेश साबळे जे गेवराई पायगा गावचे सरपंच आहेत आणि मंगेश साबळे हे आपल्या विविध अनोख्या आंदोलनाने प्रसिद्ध आहेत. अशाच पद्धतीचं एक आंदोलन या काही दिवसांपूर्वी मंगेश साबळे यांनी केलं होतं आणि त्यामध्ये ते सरकारने निवडणुकांच्या वेळेस जी जी आश्वासनं दिलेली होती ती आश्वासनं आता कशा पद्धतीनं ते धुळीला मिळवतायत आणि कशा पद्धतीनं त्या आश्वासनांची पायमल्ली करतायत किंवा ती आश्वासनं ते कसे विसरून गेलेले आहेत याची आठवण करून दिलेली आहे. एक अनोखं आंदोलन त्यांनी केलेलं आहे. त्या आंदोलनात डफ वाजवून त्यांनी सगळ्यांचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यानंतर त्यांचे जे समर्थक आहेत त्यांनी त्यांना फोन करून या संपूर्ण घटनेबद्दल काही माहिती त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे. त्याचाच हा एक वृत्तांत सध्या आपल्या समोर येतोय, एक ऑडिओ आपल्या समोर येतोय आणि त्यामध्ये मंगेश साबळे काय काय म्हणालेले आहेत, कशा पद्धतीनं या सरकारने जनतेला फसवलेलं आहे, जनतेला आश्वासनं दिलेली होती कर्जमाफीची आणि ती कुठलीही आश्वासनं आता ते पूर्ण करण्याच्या मनस्थितीत नाही आहेत. या सगळ्या गोष्टींचा आढावा या माध्यमातून मंगेश साबळे यांनी घेतलेला आहे. तसेच मंगेश साबळे यांनी लोकसभा आणि विधानसभा निवडणुका देखील लढवलेल्या होत्या आणि त्या दरम्यान त्यांची काही भाषणं देखील अतिशय महत्त्वाची होती जी Marathi Express च्या टीमने कव्हर केलेली होती. त्या भाषणांपैकीच एक भाषण आहे ज्यामध्ये आपण शेतकरी पुत्र आहोत आणि आपल्याला जर का सभागृहात जाण्याची संधी मिळाली तर निश्चितच या सगळ्या प्रश्नांकडे आपण लक्ष वेधून घेऊ आणि आपण लक्षवेधक कामगिरी करू असं आश्वासन देखील यावेळेस मंगेश साबळे यांनी दिलेलं होतं. काय ते म्हणाले होते ते देखील एकदा बघा.
एवढ्या वेळी एक शेतकऱ्याचं पोरगं उभं राहिलंय, शेतकऱ्याच्या बांधावर तयार झालंय. मला नांगरणं माहिती आहे, वखरणं माहिती आहे, फवारणं माहिती आहे, पिकवायचं कसं ते माहिती आहे, बाजारात विकायचं कसं ते माहिती आहे. तेव्हा काय सुरुवातीला काय अफवा टाकली माहिती आहे का, यानं उभं केलं आणि त्यानं उभं केलं. आता सांगा म्हणा कोणी उभं केलं, आता दोघांचे लाईटं लागले. त्याला वाटलं याच्या मागं कोण आहे. आता अठरा पगड जात समाज दीन दलित गोर गरीब बांधव मागं उभं राहिले. आता पायाखालची वाळू सरकले. पंचवीस वर्षाचा पोरगा बाबा, पंचवीस वर्ष सत्तेत असलेल्या माणसाला सुरुंग लावायला लागलाय तुमच्या भरोशावर. भारत देशात इतिहास घडायला लागलाय. पूर्ण महाराष्ट्रामध्ये या जालना जिल्ह्याच्या इलेक्शनची चर्चा आहे बाबा की इथं काय होणार आहे. मग एवढ्या वेळी मोकळ्या मनानं आशीर्वाद तुम्ही आहे ना माझ्यासोबत? हे लयच गंभीर होऊन बघायला लागले बाबा, आहे का तुम्ही? हे बघा आपल्याकडे नाही बरं का काय तसं काय नाही, गरीब माणूस आहे. मतदान याद्या बी दिल्या नाही मी तुम्हाला, पॉम्पलेट बी दिले नाही, काय नाही, पण तुमच्या भरोश्यावर मला माहिती आहे तुम्हाला पर्याय नाही आहे. कल्याण काळे तुमच्या शिक्षणाच्या पोरावर बोलणार नाही, तुमच्या आरोग्यावर बोलणार नाही, आणि तुम्हाला मी दुसरं काहीच आश्वासन देणार नाही. तुम्हाला एकच सांगतो ना, कल्याण काळे ना रावसाहेब दानवे ना हा मंगेश साबळे तुमचं आयुष्य कोणीही बदलू शकणार नाही. तुमच्या लेकरानं घेतलेलं शिक्षण तुमचं आयुष्य बदलू शकतं, तुमच्या लेकरानं घेतलेलं शिक्षण तुमच्या पिढ्या बदलू शकतं. ही ताकद शिक्षणात आहे आणि ही शिक्षण व्यवस्था मजबूत केली तरच या ठिकाणी आपण बदलू शकतो.
आपल्या शेतीसाठी पाण्याची व्यवस्था केली तरच आपल्याला पीक येऊ शकतं, आपण या दरिद्रीतून बाहेर पडू शकतो. एवढ्या वेळी ही काँग्रेसची निवडणूक नाही, ही भाजपची निवडणूक नाही, ही तुमच्या लेकरांचं आयुष्य ठरवणारी निवडणूक आहे असं समजून या ठिकाणी मतदान करा. काय चिन्ह आहे आपलं? पाना चिन्ह आहे. माहिती आहे ना तुम्हाला सगळ्यांना? बरेच बारा भोसक्याचे पाने आपल्या जिल्ह्यात, आपला एकच आहे. अं व्यवस्थित सगळ्यांनी नट टाईट करा आणि सगळ्यांवर दबाव येतो, मला माहिती आहे. जाफराबाद, भोकर आणि बदनापूर फोनवर स्टेटस जरी ठेवलं ना बाबा, रे माजला करे, नासो करे, तसं करे, असे फोन यायला लागले मला, पोरं सांगायला लागले फोन करून. पण ठीक आहे, लोकशाहीची लढाई आहे. लोकांना जो काम करणारा माणूस असतो, जो त्यांच्यासाठी रस्त्यावर उतरणारा असतो, लोक त्याला मोकळ्या मनानं, शेतकरी समोर येत नाही पण जे करायचे ते करून दाखवतो, हे आपल्याला चांगलं माहिती आहे. माझी अवकात नाही बाबा, मी एक सरपंच आहे, खासदार होण्याची माझी अवकात नाही, मा मायबाप खासदार आमदार नाही, मी एक गरीब शेतकऱ्याचा पोरगा आहे. पण तुमच्याकडं पर्याय नाही, आपल्याकडं पर्याय नाही, हे कल्याण काळे दानवे एकच आहे. म्हणून हिंमत करून या ठिकाणी मी उभं राहिलो. तुम्हाला सांगतो, मी कडी कडीन इथलो आलोय, लय बेकार आहे. याला जर माहीत असतं ना हे खासदार किलो उभं राहणार आहे, तिकडंच गायब केला असता मला येणं. हां, आता तुमच्या वटीत पडलंय, तुम्ही ठरवा काय करायचं. तुम्ही ठरवा शेतकऱ्याचा पोरगा त्या लोकसभेत पाठवायचं का पुन्हा एकदा त्यांना संधी द्यायची, का पुन्हा एकदा त्यांना चान्स द्यायचा. दादा हो, हा इतिहास होणार आहे, साधी गोष्ट नाही. एका सरपंचाला बाबा पुन्हा लोक सरपंच होऊ देत नाही, आहे की नाही साहेब? हां, आला तेच म्हणले, एका सरपंचाला बाबा पुन्हा पाडायला निघता लोक, तुम्ही एका सरपंचाला खासदार करायला निघाले. हे तुमचं मायावर असलेलं प्रेम आहे, माझं तुम्हा तुमच्यासाठी असलेलं समर्पण आहे. बाबा एवढी संधी घ्या ओढून. मी खासदार म्हणजे तुम्ही खासदार, मी निवडून आलो म्हणजे तुम्ही निवडून आले, मी पडलो म्हणजे तुम्ही पडले. ही शेतकऱ्यांच्या अस्तित्वाची लढाई आहे, आपल्या गोरगरीब लेकरांच्या शिक्षणाची लढाई आहे. आणि म्हणून यांच्याकडे बघून पंचवीस वर्ष गेले बाबा, अख्खी पिढी आपली गेली, त्यांनी त्यांचे लेकरं बाळं मोठे केले. एवढ्या वेळी यांच्याकडे बघून लेकरांच्या पाठीवर थाप ठेवा बाबा. आणि दोन दांडान पाणी घालू नका बरं का, इकडं पंजाबी नाही काही का आहे, दोन दांडान पाणी घालू नका. रातचं दोन दांडावर पाणी लावलं बाबा, लाईट जर केली ना दोन्ही दांडा अधूर राहते बरं का. एकाच दांडान पाणी घाला, आपण ऊस फुलवू, तोंड गोड करून घेऊ. मी तयार आहे ना तुमच्यासाठी. तुमच्या विहिरीचे प्रश्न, भ्रष्टाचाराचे प्रश्न मी काढतो ना मुळासकट सगळा बाहेर. माया दम आहे ना त्यांच्या बुडा खालून काढून आणायचा. दादा प्रत्येक प्रश्नाला मी तुमच्या समर्थ. अरे काळे बी निवडून आला, तुम्हाला काय वाटतंय? हे घेत नाही ऑफिसमध्ये, फोनमध्ये घेत नाही बाबा. यांचा चपराशी बसलेला असतं, चिठ्ठी लिहा म्हणतंय, कोण आले नाव लिहा म्हणतंय, मध्ये घेतंय कब्बर शाह बसतंय, ते साहेब जातंय मागच्या दरवाजात पळून. बरोबर आहे की नाही? हे गरीब शेतकऱ्याच्या पोराकडे बघा, तुमच्यासाठी लढणार. मला काय नाही, मी पडलो ना बाबा, पुन्हा आहे मी सरपंच, पुन्हा आहे तोडफोड पुऱ्या महाराष्ट्रात धिंगाणा आपला चालूच असतंय, मग त्याचं काय नाही. पण तुमच्यासाठी तुमच्यासाठी मला माहिती आहे आता तुम्हाला बदल हवाय. आपल्यासाठी लढणारा, अर्ध्या राती रस्त्यावर येणारा, आकांत करणारा माणूस हवाय आणि तो तुम्ही निवडलाय. एवढ्या वेळी सर्व पोरांच्या पाठीमागे राहून बाबा मोकळ्या मनानं आशीर्वाद द्या. आणि तुम्हाला मी वारंवार सांगतोय, आपल्याकडे चंदा बिंदा सगळं त्यांचंच घ्या, आपल्याकडे काय याद्या त्यांच्या घ्या, बूथ त्यांचं राहू द्या, ते कढाई पोहे टोपले टापले काय ते चटाया बिटाया तपडं तुपडं मंडप त्यांचंच घ्या, बूथ प्रमुख बी त्यांचाच ठेवा, मतदान मात्र पाना हा व्यवस्थित. हा काय नाही, आपल्याकडे गरीब माणूस आहे पण पाना व्यवस्थित चालवा बरं का. आणि सगळ्या सगळ्या सोयऱ्यांना सांगा, पाहुण्या रावळ्यांना फोन करा. आता प्रचाराची भोंग्याची गाडी आणि पॉम्पलेट घेऊन फिरण्याचे दिवस नाही बाबा. मला सांगा, तुम्ही एवढ्या उन्हामध्ये तुम्ही एवढे इथं जमले, त्या दोघांना म्हणा एवढेच लोक एवढ्या उन्हात जमून दाखवा म्हणा तुम्ही, मी उमेदवारी मागं घेतो म्हणा. येत नाही, कारण त्याचं कारण असं आहे, पंचवीस पंचवीस वर्ष येऊन बघितलं नाही. कोरोनामध्ये लोक दवाखान्यात चालत गेले बाबा, मुर्दे घरी घेऊन आले, यांनी येऊन बघितलं नाही. एखाद्या दुष्काळामध्ये दुष्काळ पडला, आत्महत्या केली बाबा, शेतकऱ्याच्या घरी जाऊन बघितलं नाही. मराठा आरक्षणाला बाबा आरक्षणासाठी कोणी आत्महत्या केली बाबा, ब बर काढला नाही, घरी जाऊन बघितलं नाही. प्रत्येक समाजावर अन्याय केला बाबा, आणि मग आता त्या अन्यायाला वाचा फाडण्याची फोडण्याची वेळ आली आहे. सगळ्यांना मिळून एवढ्या वेळी तुम्ही आहे ना खरंच माझ्यासोबत? नाही तर घोडापलटी टांगा फरार करायचा नाही. हां हां सगळ्यांनी एकट्ठा मतदान करून घ्या. तरुण बांधव, दोन तीन दिवस राहिले, रात्र वैऱ्याची आहे, शेवट शेवटला गांजा मांजा काढते म्हणे काहीतरी असं ऐकायला आलं तर मला, काही लक्ष देऊ नका, व्यवस्थित मतदान करून घ्या. आणि वडीलधारी लोक आहे, हे पण आपल्यासोबत आहे, यांना कोणालाच वाटत नाही की आपल्या पोरांना पक्षाच्या मागं फिरावं, त्यांचे खेटरं त्यांच्या चटाया उचलावं. प्रत्येक आईबापाला वाटतं आपल्या लेकरांनी शिकावं, मोठं व्हावं, नोकरीला लागावं, धंद्याला लागावं. आणि तुमच्यातलं एक पोरगं राहिले बाबा लहान आहे, कान धरून कधी काम सांगता येतं की बाबा तू आलता माझ्या गावात, असं असे घोषणा दिली त्यानं काम सांग, चल काम कर मग. आणि मी प्रत्येक आठ दिवसाला आपण आपल्या तालुक्याला जनता दरबार घेऊ, आपल्या विहिरीचे प्रश्न, घरकुलाचे प्रश्न, शिक्षणाचे प्रश्न, आरोग्याचे प्रश्न, गाईच्या दुधाच्या भावाचे प्रश्न, सगळे प्रश्न या ठिकाणी आपण घेऊ. तुमच्यासाठी काम. काही खबरी बी बसेल असं बरं एक दोन आपल्यामध्ये असू द्या, काय होत नाही त्यांना, पण मतदान व्यवस्थित. पाना आहे ना, पाना चिन्ह बाबा, पाना चिन्ह व्यवस्थित लक्षात ठेवा, वीस नंबरचं बटन आहे. नाही असू द्या, काय होत नाही, ते पण आपलेच आहे बिचारे, काय करतील, त्यांना एखादं काम दिलेलं असतं शिव्या देताना, हा ते काय करणार आहे. पण एका कामासाठी बाबा ह्या लेकरांचं शिक्षण उद्ध्वस्त होतो. सत्तर ऐंशी कॉलेज उघडे करून ठेवले बाबा पत्र्याचे, दुकानदाऱ्या चालू केल्या, दहा दहा हजार रुपये घेतं, ॲडमिशन घेतं बाबा, आणि पोरांना सर्रास कॉप्या करून वर्षभर रेग्युलर कॉलेज न करता पास करतं. अरे मेंदू उद्ध्वस्त केलाय आपल्या पोरांचा, शिक्षण उद्ध्वस्त केलंय. आता हे पोरं आपल्या मोटरसायकलला त्यांच्या पक्षाचा झेंडा बांधते बाबा, आणि त्यांच्या बायका पोरांना आमदार करायला उन्हात त्यांच्या मागं फिरतंय. कधीतरी आपलं स्वतःचं बघा, शेतकऱ्याच्या मालाचं बघा, शेतकऱ्याच्या हमीभावाचं बघा. आपण आपल्या शेतीला समृद्ध बनवण्यासाठी तलाव बांधू, मोठाले डॅम बांधू, मोठमोठाले केटीवर बांधू. दादा हे जे येतं यांना शेती माहीत नाही, उगवता कसं माहीत नाही, फवारणी काय माहीत नाही, आवक किती आहे माहीत नाही, रडतात साले, काय काय शिव्या देतात. एका आपल्या तरुण बांधवानं, गरीब माणसानं, ऊस कामगाराच्या पोरानं एवढा मोठा लढा उभा केला. आज महाराष्ट्राचं सरकार त्या माणसाच्या पायथ्याशी लोळून घेतलं. त्या दादांचं या ठिकाणी आपल्यासाठी संघर्ष बघून मला सुद्धा प्रेरणा मिळाली की आपण सुद्धा सर्व समाजासाठी अठरा पगड जातीशी संघर्ष करावा, म्हणून या ठिकाणी आपण या इलेक्शनला उभं राहिलो आहे. तुम्हाला शेवटच्या वेळी सांगतो, हे इलेक्शन भाजपला निवडून आणावं यासाठी नाही, कल्याण काळेला निवडून आणावं यासाठी नाही, तुमच्या लेकरांचं भविष्य ठरवणारं हे इलेक्शन आहे. तुम्ही बघा कसं मतदान करायचं, पाना आपलं चिन्ह आहे. तुम्हाला जर की वाटलं हे पोरगं आपल्यासाठी काही करू शकतं तर एवढ्या वेळी या ठिकाणी संधी जातं. एवढंच सांगतो. धन्यवाद.